शिर्डीत साईचं दर्शन घेतलं आणि प्रसन्न मनाने घरी परतत होते. मात्र नियतीच्या मनात काय दडलं हे कुणालाच कळत नाही. अखेर तेच झालं. घरी पोहोचण्याआधीच काळानं डाव साधला आणि भीषण अपघातात होत्याचं नव्हतं झालं. मडगावजवळील पेडे भागातील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. नक्की काय झालं, चला जाणून घेऊया. मी सूर्यकांत गावस आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. देवदर्शन घेतलं आणि आता सगळं ठीक होईल या प्रसन्न मनाने घरी परतत होते. उत्साह नवचैतन्य मनात साठवून पुन्हा घरी निघताना मात्र काळानं घात केला आणि कुटुंबावर शोककळा पसरली. भीषण अपघात झाला आणि होत्याचं नव्हतं झालं. शिर्डीतून देवदर्शन करून परत येत असताना 7 वर्षीय मुलगा रेल्वेतून पडून जखमी झाला. मात्र त्याला उपचार मिळेपर्यंत 3 तासांचा अवधी निघून गेला. या काळात त्याला उपचार मिळाले असते तर सुदैवाने त्याचा जीव वाचला असता. मात्र नियतीच्या मनात ते नव्हते. पेडा मडगाव येथील आराध्य राजेश मांद्रेकर हा 7 वर्षीय मुलगा सोमवारी दिनांक 16 रोजी पुण्यानजीक रेल्वेतून पडल्याने गंभीर जखमी झाला. मात्र उपचारादरम्यान इस्पितळात त्याचा मृत्यू झाला. मांद्रेकर कुटुंबीय अन्य 2 कुटुंबियासह 13 सप्टेंबर रोजी शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी गेले होते. 16 रोजी सायंकाळी ते गोवा एक्सप्रेसने मडगावात परत येत होते. शिर्डीतून गोव्यात येत असताना रात्री झोपायची तयारी करत असताना एमर्जन्सी खिडकीकडील जागा रिकामी झाली. त्या जागेवर बसण्यासाठी आराध्य धावत गेला. त्याला एमर्जन्सी खिडकीचा अंदाज न आल्याने तो खिडकीतून बाहेर फेकला गेला. आराध्यच्या आईने हे पाहताच आरडाओरडा केली असता सोबतच्या मंडळीने रेल्वेची साखळी ओढत गाडी थांबवली. रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून पुढील स्थानकावर उपचाराची सोय करतो व अवधनजीकच्या स्थानकावर त्यांना उतरवले. गाडीतून उतरताच त्या ठिकाणी रुग्णवाहिका किंवा कोणतीही उपचाराची सोय नव्हती. कुटुंबियांनी धावाधाव करत खासगी गाडीतून नजीकच्या इस्पितळात नेले. मात्र 2 इस्पितळांनी गंभीर अवस्थेतील आराध्याला ॲडमिट करून घेण्यास नकार दिला. त्यानंतर एका इस्पितळातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथमोपचार करत रुग्णवाहिका देत पुण्यानजीकच्या मोठ्या इस्पितळात नेण्यास सांगितले. त्या ठिकाणी जाईपर्यंत सुमारे 3 तासाचा अवधी उलटला होता. त्या ठिकाणी उपचार दरम्यानच आराध्याचा मृत्यू झाला. गुरुवारी मांद्रे येथील मूळगावी आराध्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आराध्याच्या मृत्यूनंतर रेल्वेतील मुलांच्या सुरक्षिततेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. रेल्वेमधील एमर्जन्सी खिडकीची जागा सीटबरोबर असून ती थोड्या उंचीवर असती तर आराध्याचा तोल गेला नसता. याशिवाय चेन ओढल्यानंतर साधारणतः 700 मीटर ते 1 किलोमीटर अंतरावर गाडी थांबली. आराध्याला रात्रीच्या काळोखात शोधण्यास वेळ लागला. त्यानंतर रेल्वे स्थानकावर माहिती देऊनही उपचाराची सोय उपलब्ध करण्यात आलेली नव्हती. अपघात झालेल्या परिसरातील इस्पितळात योग्य सोय नसल्याने त्यांनी ॲडमिट करून घेतले नाही. अशा अनेक बाबींवर आता चर्चा होत आहे. 7 वर्षांनी झालेला मुलगा नियतीने हिरावला. आराध्य हा मडगावातील लॉयला हायस्कूलमध्ये दुसरीत शिकत होता. 1 सप्टेंबर रोजी मडगावातील एका हॉटेलमध्ये त्याचा 7वा वाढदिवस साजरा करण्यात आला. आराध्याच्या हट्टामुळे नातेवाईकांसह सर्व मित्रांनी बोलावण्यात आले होते. मांद्रेकर कुटुंबियांना 7 वर्षाच्या कालावधीनंतर आराध्याच्या रूपाने मुलगा झाला होता. पण दुर्दैवाने देवदर्शन करून येतानाच नियतीने त्याला हिरावून घेतल्याने मांद्रेकर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. पाहत राहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.